शुभांगीताई, आपण आपल्या मनोगतातून विद्याधरजींच्या कवितांचा धावता आढावा अत्यंत अल्पशब्दात घेतलात, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. रसिक श्रोते हो, यानंतर सखोल विचार, विस्तृत वाचन, मोहित करणारे व्याख्यान, संस्कृती जपणारे प्रकाशन आणि स्मितहास्याने कायम फुललेले मुखकमल, महाराष्ट्राच्या प्रकाशन क्षेत्रातील खानदानी चेहरा, अर्थातच सुनीता राजे पवार यांचं अध्यक्षीय मनोगत. सुनीताताई.
मला वाटतं सगळ्यांना गाणी ऐकायची आहेत आणि इतकं सगळ्यांनी सगळं बोलल्यानंतर अध्यक्षांनी काय बोलावं हा एक मोठा प्रश्न माझ्यासमोर आहे मेधाताई, कारण तुम्ही सुरुवात इतकी सुंदर मगाशी करून दिलेली होती आणि कवितेबद्दल इतकं छान बोललेला होतात आणि सगळ्यांनी छान मनोगत आपली सादर केली इथं, पण अध्यक्ष म्हणून काहीतरी बोललंच पाहिजे. आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक आमचे जिल्हा प्रतिनिधी राजन लाखे सर, आत्ता ज्यांनी आपलं सुंदर मनोगत इथे सादर केलं आणि ज्या विद्याधर फडणवीस यांच्या भगिनी आहेत त्या शुभांगी भडभडेताई, आमच्या सिद्ध लेखिकाच्या पद्मा हुशिंग, प्रकाशक मेधा राजहंस आणि मघाशी जी सगळी लोकं उपस्थित होती ती आता वेळेअभावी गेलेली आहेत. आणि आपण विद्याधरजी, कारण खरं म्हणजे तुम्ही आजचे उत्सव मूर्ती आहात, पण तुम्ही समोर जाऊन बसलात आणि हा जो एक गुण असतो संयत आणि विनम्रतेचा, तो फार महत्त्वाचा असतो आणि कवी हा संवेदनशील असावाच लागतो, तो असतोच, कारण ती संवेदना मनामध्ये असल्याशिवाय त्याला लिहिता येत नाही. हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे आणि तो तुमच्यामध्ये आहे. खरं म्हणजे उर्मीच्या काही कविता PDF file माझ्याकडे आली होती आणि मी ब्लर्ब लिहावा अशी एक इच्छा शुभांगीताईंनी केली होती, पण साधारणपणे 8-15 दिवसाचा महिन्याचा वेळ असतो असं मी गृहीत धरलं होतं आणि माझ्याकडून ते राहून गेलं. आणि नेमकं मी पंढरपूरला जाताना मला मेसेज आला. खरं म्हणजे विद्यार्थ्यांना मी म्हणजे फडणवीसांना मी भेटले नव्हते, कारण फडणवीस असा शब्द आला की आम्हाला मुख्यमंत्री आठवतात आणि एक मनामध्ये अरे बापरे असं होतं. तर माझं त्यांची भेट झालेली नव्हती, ते मला मेसेज टाकायचे खरं म्हणजे की आपण कधी भेटू शकतो. आणि त्याच दरम्यान माझ्याकडं इतकी गडबड चाललेली होती, म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी आमचे सत्कार समारंभ आणि त्याच दरम्यान खरं म्हणजे इथे सांगण्याची ही गोष्ट नाही, पण त्याच दरम्यान माझ्याकडं 22 वर्ष काम केलेला माझा एक साथी कर्मचारी होता, माझ्याकडे तो वाहन चालक म्हणून आलेला होता.
पण मी पहिला माझा कार्यक्रम त्याच्या साक्षीने झाला आणि तो त्यानंही माझ्या इतकंच प्रकाशनात स्वतःला झोकून दिलं आणि तो नंतर इतका तयार झाला की माझ्या पुस्तकांची मुखपृष्ठ तो करू लागला. 12वी नापास असलेला माझा हा वाहन चालक आणि त्याला आत्ता नुकताच एक पुरस्कार जाहीर झाला आहे मुखपृष्ठाचा, जो 4 जूनला आहे. आणि तो सध्या अत्यंत आजारी असल्यामुळं गेले 15 दिवस मी दीनानाथमध्ये आहे सतत त्याच्यासोबत. आणि आत्ता 5 वाजता मी त्याला डिस्चार्ज मिळाल्यानंतर घरी घेऊन गेले आणि मग मी इकडे कार्यक्रमाला आले. त्यामुळं मी कुठल्या मनस्थितीत हे सगळं लिहिले किंवा किती कमी वेळेत लिहिले, पण तरीसुद्धा ज्यावेळी मी ह्या कविता उघडल्या वाचण्यासाठी, कारण ब्लर्बमध्ये फार तुम्हाला मर्यादा येतात, म्हणजे तुम्हाला कितीही कविता आवडली तरी कवितेच्या 2-2 ओळी लिहायचं म्हटलं तर 4 पानं लागतील, त्यामुळं ते अजिबातच शक्य नव्हतं. पण माझ्या एक लक्षात आलं की सामाजिक, कौटुंबिक, आपल्या सभोवताली जे सगळे प्रश्न आपल्याला दिसत असतात सर्वसाधारण माणसांना सगळ्याच, तर त्या सगळ्यांवर यांच्या कविता आहेत. म्हणजे त्यांचं वय किंवा काहीच मला त्यांच्याबद्दल माहिती नसताना एक लक्षात येत होतं की ही व्यक्ती अत्यंत संवेदनशील आहे आणि कुठलाही कवी ज्यावेळी लिहितो, म्हणजे अंधाराची पावलं उजेडाच्या दिशेने पडू लागली की मनामध्ये आशेचा किरण जागा होतो आणि तो कवीला लिहिण्याची उर्मी देतो आणि मग निर्मितीची एक प्रेरणा घडते, निर्मिती घडते आणि एखादी सुंदर कविता कागदावर उतरते. तर तशा ह्या कविता म्हणजे आमच्या धर्मवीर पाटील म्हणतात की मला पहिलीच ओळ अशी सुचली होती की पृथ्वीवर प्रचंड जागा असली तरी बेघर असतो आपणच आपल्या एकांतात किंवा एकाकीपणात. तर तसं यांचं जे सुचणं आहे ते इतकं वेगवेगळ्या प्रकारे आहे. म्हणजे दगडाच्या डोळ्यांनी बघतो दगडांची गर्दी, दगडाचे हृदय, दगडाचे मेंदू, सरकारी वर्दी. म्हणजे अशा ज्या काही कविता आहेत त्या अत्यंत वेगळ्या आहेत आणि त्या मला प्रचंड खरं म्हणजे आवडल्या. मी घाईघाईत त्या सामाजिक आशयाच्या आहे, कवी संवेदनशील आहे वगैरे जे आपण कवितेबद्दल लिहितो ते मी ब्लर्बवर लिहिलं, ते आवडलंही असेल कदाचित, पण कवितेचा दर्जा आणि कवितेचा आशय हा इतक्या कमी शब्दामध्ये मांडणं खरंच अवघड आहे. कारण सगळ्यात छोटा अर्थगर्भ जर कुठला वाङ्मय प्रकार असेल तर तो कविता असतो. म्हणजे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ज्ञानेश्वरांची ओवी एक जर घेतली तर त्याच्यावर अख्खं पुस्तक होऊ शकेल. तर कवींचं पण तसंच आहे की तुम्ही 4 ओळी जेव्हा लिहिता तेव्हा त्या इतक्या आशयसंपन्न असतात की त्याच्यावर तुम्ही भाष्य करायला लागलात तर तुम्हाला एक पुस्तक लिहावं लागेल. आणि यांच्या ज्या कविता आहेत त्या खरोखरच म्हणजे तक्रार नावाची कविता मला पृथ्वीच्या प्रेमगीताची आठवण झाली की धरित्री धरा मेघाकडे तक्रार करतीये की अरे तू येत नाहीस आणि हा विकृत वारा माझ्या अंगाशी झोंबतोय कारण मी एकटी नवरी आहे नवऱ्याविना. म्हणजे हे जे काही त्यांचं विचार करणं आहे ते खरोखरच फार वैश्विक पातळीवर गेले. किंवा आरसा म्हणतोय स्वतःला की आरशाला प्रश्न पडलाय की माझं प्रतिबिंब कुठं आहे. जो सगळ्यांची प्रतिबिंब दाखवतो त्याचं प्रतिबिंब बघा त्याला दिसतच नाहीये स्वतःला. किंवा दोन मनं, संसारात दोन शरीरं जरी असली तरी त्यांची मनं जुळलेली नसतात आणि आयुष्यभर ते वेगवेगळ्या समांतर वाटेनंच चालत राहतात. म्हणजे आमचे यशवंत पाटणे म्हणतात की जर जोडीदार चांगला मिळाला तर तुमचा संसार हा सुखाचा होतो, जोडीदार तुमच्या मनासारखा नसेल तर अर्धा आयुष्य तुमचं त्याच्याशी भांडणात जातं. तर कधी कधी असं असतं की तुम्ही एका घरात राहता पण तुम्ही त्या घरामध्ये राहूनही तुम्ही एकमेकांचे झालेले नसता किंवा एकमेकांची मनं तुम्हाला कळत नाहीत. म्हणजे असे खूप विषय, म्हणजे राधेचा असेल, कृष्णाचा असेल, सीतेचा असेल, कर्णाचा असेल, असे अनेक विषय त्यांनी या कवितेच्या माध्यमातून मांडले. आणि खरं म्हणजे मगाशी मेधाताई म्हणाल्या तसं की आमच्याकडं जी प्रकाशक म्हणून कविता येते, म्हणजे खूप यांत्रिकीकरण झालेलं असतं प्रकाशक झाल्यानंतर. म्हणजे एखादी कादंबरी जरी आली तरी आम्ही अशी उघडतो आणि जी वाचायला खरं म्हणजे 4 दिवस लागायला हवेत ती आम्ही एका तासाभरात वाचून मोकळे होतो. कारण त्या शब्दांची लय, ताल हे सगळं आम्हाला इतकं पटकन कळतं की हां ठीक आहे किंवा खूप भारी आहे. तर या कविता अशा भारीच्या आहेत हे आम्हाला बघता क्षणी कळतात. पण बऱ्याचदा असं होतं की बरेच कवी असं विचारतात की एक 30-35 कविता लिहून झाल्यात, किती लागतील कविता संग्रहाला? म्हणजे हा जो काही कवितेबद्दलचा आपला बघण्याचा दृष्टिकोन आहे, कारण मी म्हटलं तसं की सगळ्यात हा छोटा प्रकार आहे आणि तो प्रकार एकदा तुम्ही एखादं पुस्तक झालं किंवा तुम्ही 4-10 कविता लिहिल्या आणि त्या व्यासपीठावर तुम्ही सादर करायला लागलात की कवी म्हणून तुम्हाला मान्यता मिळते. मग संमेलनात असेल, विभागीय संमेलनात असेल, कुठल्याही स्टेजवर असेल, तुम्ही सादर करू लागता ती कविता. मग काही थोड्या कविता झाल्यानंतर त्याचं पुस्तक तयार होतं आणि एक तुम्हाला सन्मान प्राप्त होतो. पण कविता ही इतकी सोपी गोष्ट नाही की जी इतक्या सहजपणाने, इतक्या म्हणजे इतकी तिला हलक्यात घ्यावी असा हा प्रकार नाही. तसं जर असतं तर ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी ओवीबद्दल लिहिली नसती, तुकारामांनी तुकाराम गाथा ओवीबद्दल लिहिली नसती. त्यांचे तुम्ही मीटर बघा, कुठलाही एकही शब्द तुम्हाला इकडून तिकडे काढता येणार नाही की इथे अरे हा जास्त झालाय, हे कसं काय झालं असं असं तुम्ही म्हणू शकत नाही. म्हणजे इतकं त्यांनी ते शहाणपणानं, म्हणजे त्यांना काही शिक्षण नव्हतं ना, त्यांना तुम्ही त्यांना साक्षर म्हणू शकत नाही किंवा ते काही शाळेत जाऊन त्यांनी काही PhD वगैरे केलेली नव्हती, पण ती जी शहाणी होती त्यांच्यामध्ये, जी काव्याला खूप आवश्यक असते, जी ज्याचं सौंदर्य काव्यामध्ये तुम्हाला दिसत असतं, ते त्यांच्यामध्ये होतं, म्हणून ते इतकी सुंदर कविता लिहू शकले. आणि ती ही लिहिताना सुद्धा मला वाटतं माझ्याकडे 123 कविता आल्या होत्या, पण कविता संग्रह करताना त्यातल्या काही कविता कमी झालेल्या आहेत असं दिसतंय. काही विषय फार सामाजिक आशयाचे आहेत, ज्यामध्ये शरीर विक्रय करणाऱ्या स्त्रियांचा एक विषय आला आहे की जसं आपण कामाला जाताना रोजचं उरकणं असतं की अरे कंटाळा आलाय पण गेलं पाहिजे, तसं त्या महिलासुद्धा जे त्यांना करावं लागतं ते काम खूप प्रेमानं करत नाहीत, त्यांचं पोट जाळण्यासाठी करतात. हा सुद्धा विषय त्याच्यामध्ये आलेला आहे आणि हे मला फार विशेष वाटलं. आणि कविता खरं म्हणजे तुम्हाला कविता संग्रह हातात घेतल्यानंतर फार वाचावासा वाटत नाही, म्हणजे कविता ही वाचनाची गोष्ट नाही आहे, ती ऐकण्याची, कवीच्याच तोंडून ऐकण्याची गोष्ट असते. पण हा कविता संग्रह वाचावासा वाटतो आणि वाचन हा आनंद शोध असतो. तो तुमच्या मेंदूमधली एक सूक्ष्म क्षमता जागृत करतो आणि तुम्हाला काहीतरी नवं दाखवतो, एक नवीन पाऊलवाट, जी पाऊलवाट तुमच्या मेंदूमधले नवे दरवाजे उघडते आणि तुम्हाला विचार करायला भाग पाडते. तर असा हा वाचन शोध, आनंदाचा वाचन शोध करणारा हा काव्यसंग्रह आहे. आणि मला फार छान वाटलं की हे सगळी भावंड ही या क्षेत्रामध्ये आहेत, चांगलं काम करत आहेत आणि आपली उपजीविका, आपला उदरनिर्वाह झाल्यानंतर काव्यशास्त्र विनोदात रमणारी जी माणसं असतात ती खऱ्या अर्थानं देशाची सुसंस्कृत नागरिक असतात. कारण बरेचसे असेही लोक असतात की याच्या व्यतिरिक्त कलह, वाद, व्यसन हे करून समाजाची एक विघातक शक्ती बनलेले असतात. मग बाकीच्या गोष्टी तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहेत की आत्ताचं जे दूषित वातावरण आपल्या सगळ्या याच्यामध्ये तयार झालेलं आहे, तर अशी माणसं खरं म्हणजे व्हायला हवी. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे आणि तितकंच दर्जेदार साहित्य, शाश्वत साहित्य आपल्या मराठीमध्ये आहे आणि इथून पुढच्या काळामध्ये तशीच साहित्य निर्मिती व्हायला हवी. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपलं काम तेवढ्यावरच थांबणार नाही. आपली साहित्य निर्मिती तर व्हायलाच पाहिजे, पण मराठीतून बोलणं, मराठी भाषेची सेवा करणं आणि पुढच्या काळामध्ये इंग्रजीचं कितीही आक्रमण झालं, हिंदीचं कितीही आक्रमण झालं किंवा अन्य भाषांचं कितीही आक्रमण झालं तरी आपली मराठी भाषा ही आपल्या बोलीच्या, आपल्या लिहिण्याच्या, आपल्या सहीच्या सगळ्यांच्या माध्यमातून कशी जिवंत राहील याचा प्रत्येकानं विचार करणं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. विद्याधर फडणवीस यांची कविता ही आकांत विभोर आहे, कारण ती आतला आणि बाहेरचा कोलाहल बघते, आकांत करते. जो बाहेरचा आकांत आहे त्याच्यावरही कविता आहे, बाहेरचं सौंदर्य आहे, विभोरता त्याच्यावरही कविता आहे. तर आपल्याला सुद्धा आपल्या भाषेचा आकांत इथून पुढं ऐकावा लागेल आपल्याकडे आता बऱ्याच घरांमध्ये एक एक मुलं आहेत, त्यांना मावशी कळत नाही, त्यांना आत्या कळत नाही, त्यांना मामा नाहीत. बरेचसे शब्द आपल्या भाषेमधून लुप्त होत आहेत. आणि हे करत असताना ज्यावेळी तुमच्या बोली तुमच्या भाषेमध्ये खूप साऱ्या येऊन मिळतात, खूप शब्द तुमच्या भाषेमध्ये नवे नवे येऊन मिळतात, तेव्हा तुमची भाषा खऱ्या अर्थानं समृद्ध होत असते. तर अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे म्हणून आपण या गोष्टींकडेही सगळेजण थोडंफार लक्ष देऊया. आमच्या महाराष्ट्र साहित्य परिषदेत आता महामंडळ आले, 99, 100 आणि 101 अशी 3 महत्त्वाची संमेलनं आमच्या काळामध्ये होणार आहेत आणि त्या निमित्तानं हे सगळं करण्याचा आम्ही मनापासून प्रयत्न करू. मला इथं बोलवलं त्याबद्दल मी मनापासून आपला आभार मानते. आणि प्रार्थनाताई मगासपासून इतकं सुंदर बोलतायत की त्यामुळं म्हणजे काय बोलावं आपण असा मलाही प्रश्न पडलेला होता आणि माझ्या सगळ्या भगिनीही फार सुंदर बोलल्या होत्या. मनापासून आपल्या सगळ्यांचा आभार मानते आणि थांबते. धन्यवाद.
सुनीताताई, आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये आपण एक चपखल निरीक्षण सांगितलं विद्याधरजींचं. ते मगाशी व्यासपीठावर होते आणि आता समोर बसले. ते जेव्हा व्यासपीठावर होते तेव्हा ते मान्यवरांचे होते आणि आता काव्यसंग्रह रसिक दरबारी सुपूर्त झाल्यानंतर मी रसिकांचा आहे असा त्यांचा त्यामागचा बोध आहे. या महान विचारांसाठी विद्याधरजींच्या टाळ्या झाल्या पाहिजेत रसिक श्रोते. सुनीताताईंनी भाषणात सांगितलं की फडणवीस म्हटलं की मुख्यमंत्री फडणवीस आठवतात. अगदी खरं आहे, महाराष्ट्रामध्ये फडणवीस म्हटलं की मुख्यमंत्री आठवतात आणि या सभागृहामध्ये मगासपासनं सब कुछ फडणवीस आहे अशा फडणवीसांसाठी पुन्हा एकदा टाळ्या वाजवूयात. अध्यक्षीय भाषणानंतर पुढील कार्यक्रमाकडे वळण्यापूर्वी ज्येष्ठ कवी वि ग सातपुते यांना 2 मिनिटं आपल्या सगळ्यांशी संवाद साधायचा आहे. वि ग सा उर्फ आप्पा यांना मी व्यासपीठावर आमंत्रित करते. त्यानंतर या प्रकाशन समारंभाचं आभार प्रदर्शन स्नेहलताताई करतील आणि मग प्रकाशन सोहळा संपेल. आपण नंतर गीतांची मैफिल ऐकणार आहोत, तिचा आस्वाद घेणार आहोत. मी आप्पांना विनंती करते त्यांनी आपले विचार या ठिकाणी व्यक्त करावे.
मित्र हो, नमस्कार. या आत्ता अत्यंत सुंदर असा सुवर्ण क्षणी माझे मित्र इथं आहेत, राजनजी लाखे, आमची माहेरवासीण आहे इथे सुनीता राजे, आमचे डॉक्टर ठाकूरदास आहेत. गेली 22 वर्ष आम्ही महाकवी कालिदास प्रतिष्ठान या महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेर काम करणाऱ्या संस्थेचे तर्फे दरवर्षी आम्ही एखाद्या साहित्यिकाला, महाकवी कालिदास लक्षणीय पुरस्कार जाहीर करतो. तर तुम्हा सर्वांच्या साक्षीने मी आज 26 जून 2025 महाकवी कालिदास जयंती आषाढस्य प्रथम दिवसे या दिवशी आमच्या भगिनी डॉक्टर शुभांगी भडभडे, ज्येष्ठ साहित्यिका, यांना आपल्या सर्वांच्या साक्षीने महाकवी कालिदास पुरस्कार जाहीर करत आहे. त्याचा त्यांनी स्वीकार करावा ही माझी नम्र विनंती. धन्यवाद. Thank you.
शुभांगीताई, तुमचं खूप खूप अभिनंदन. या चांगल्या बातमीचे आम्ही सगळेजण पहिले श्रोते आहोत, याचा आनंद श्रोत्यांनाच ठाऊक असतो. यानंतर या सोहळ्याच्या अंतिम क्षणी मी विद्याधरजींच्या अर्धांगिनी, प्रत्येक कवितेच्या पहिल्या श्रोत्या आणि त्यांच्या सर्व वाटचालीत तितक्याच हिरिरीने कार्यरत असलेल्या उत्साही स्नेहलताताई यांना आभार प्रदर्शन करण्याची विनंती करते.
नमस्कार. मी जास्त वेळ काही घेणार नाही आहे, कारण सगळ्यांना आता संगीत ऐकायची उत्सुकता फार लागलेली आहे. आभार प्रदर्शनाचे महत्त्वाचे आणि माझ्या आवडीचे काम मला दिल्याबद्दल सौ मेधा राजहंस यांचे मी आभार मानते. पुस्तक प्रकाशनाचा कार्यक्रम अतिशय सुंदर झाला याचे श्रेय वक्त्यांप्रमाणे जे रसिक श्रोते उपस्थित आहे सगळे त्यांना जाते. प्रथम मी श्री लाखे, सुनीता राजे, माझी नणंद शुभांगी भडभडे, पद्मा हुशिंग यांचे आभार मानते की त्यांनी आपल्या वैशिष्ट्यपूर्ण शैलीने आम्हा सर्वांना मंत्रमुग्ध केलेले आहे. माझ्या मैत्रिणी कवी विद्याधर फडणवीस यांचे मित्र जे सर्व इथे उपस्थित आहेत की ज्यांच्यामुळे कार्यक्रमाला शोभा आली आहे त्या सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री राजपाल आर्याजी आपल्या व्यस्त जीवनातून वेळ काढून आम्हाला शुभेच्छा देण्यासाठी आलेत, त्यांचे सुद्धा खूप खूप आभार मानते, पण ते त्यांना नंतर पोचवण्यात येतील कारण ते आत्ता इथे नाही आहेत.
माननीय विजय महाराज जगताप आणि त्यांचे बंधू संदीप जगताप यांच्या सहकार्याने हा आणि पुढील संगीत समारोह संपन्न होणार आहे, त्याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करते. बाकी सन्माननीय अतिथी आणि इतर आमचे सहकारी या सर्वांना धन्यवाद देते. प्रार्थना सदावर्ते यांनी अतिशय मनोज्ञ सूत्रसंचालन करताहेत, विशेषतःने त्यांना पण धन्यवाद. यानंतर संगीत समारोहाचा कार्यक्रम होईल, तो आपण सर्वांनी श्रवण करावा, त्याला मनपूर्वक दाद द्यावी ही विनंती. आणि त्यानंतर स्वरुची भोजनाचा कार्यक्रम आहे, सर्वांनी त्याचा आस्वाद घ्यायचा आहे. आणि भारत मातेला वंदन आपण आता सगळे मिळून करूया, कारण सध्या परिस्थिती अशी असल्यामुळे. भारत माता की जय. वंदे वंदे वंदे. नमस्कार.
स्नेहलताताई, आपले सात्विक मधुर आवाजातले आभार आणि मन भरून आलंय. मी व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना त्यांनी व्यासपीठासमोर आसनस्थ व्हावं अशी विनंती करते. यानंतर आपण स्त्री मनाची स्पंदने ही थीम घेऊन या आशयाभोवती गुंफलेल्या गाण्यांची मैफिल, तिचा आस्वाद घेणार आहोत.